माननीय श्री शरददादा सोनवणे यांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारावं. बिबट्या हा आपल्यासाठी काही नवा नाही आहे. कुणाला रागाने, कुणाला हेव्याने, कुणाला मदतीने, अशा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये बिबट्या हा सारखा डोकावत असतो आपल्या सर्वांच्या आयुष्यात. कारण आपली सर्वांची शेती ही ऊसाची आहे आणि ऊसात आपल्याला नेहमीच बिबट्या दिसतो आणि त्याची ना आपली रोजचीच भेटगाठ होत असते. तर ही भेटगाठ होत असताना नेहमीच मानव आणि बिबट संघर्ष होत असतो आणि हा संघर्ष कमी करण्याच्या हेतूने वन विभागाने बरीचशी पावलं उचलली आहेत, ज्यामध्ये अतुलदादा बेनकेंनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं. हे प्रस्ताव पुढे टाकण्यासाठी शरददादांनी खूप मदत केली की हे प्रस्ताव पुढे जाऊन सँक्शन व्हावेत. वन विभाग, शासन, प्रशासन या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांचं हे फलित आपण म्हणूया. आपल्या इकडे एक व्यवस्था आहे माणिकडोह बिबट निवारा केंद्र, जिथे सध्या 44 बिबटे आहेत, जे अशाच मानव बिबट वन्यजीव संघर्षातनं प्राप्त झालेले आहेत आणि त्यांना कायमस्वरूपी जेरबंद करायचं आहे म्हणून ही व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. सध्या तिथे 44 बिबटे आहेत, परंतु बिबट्यांची वाढती संख्या आणि आपली होणारी त्याच्यासोबतची चकमक, तर यामध्ये कुठला तरी एक मेळ काढून आपत्तीग्रस्त व्यवस्था जर आलीच तर आपल्याकडे पुढची सोय काय, तर ह्याचं सोल्युशन होतं की आपल्याकडे अजूनही याचं विस्तारीकरण व्हायला पाहिजे आणि आपल्याला बिबट ठेवण्यासाठी जागा उपलब्ध व्हावी. तर त्यासाठीचं हे प्रयोजन आहे. आणि आज जे भूमिपूजन माननीय बेनके साहेब, माननीय सोनवणे साहेब आणि माननीय सातपुते साहेब यांच्या हस्ते झालं, कोल्हे साहेबांच्या हस्ते झालं, तर हे त्याचं फलित आहे की आता हे 40ने आपण संख्या वाढवतो आहेत. तर याचा इतिहास आणि इतर सर्व गोष्टी माननीय सातपुते सर इतर त्यांच्या पुढच्या मनोगतामध्ये बोलतीलच. तर हा सगळा घाट घालण्याचं हेच प्रयोजन आहे की संघर्षाला कुठेतरी वाट मिळावी आणि बिबट जेरबंद करणे हे सोल्युशन नाही आहे, मला माहिती आहे. तसंच हे तुम्हालाही माहीत असावं या दृष्टीनं काही प्रयत्न आपण करतोच आहोत. पण हे जे विस्तारीकरण आहे तर हा त्याचाच एक भाग आहे की विभागाचे प्रयत्न आणि शासन स्तरावर झालेले प्रयत्न त्यातनं मिळालेली ही मंजुरी आहे. तर पुढे विलंब न करता पुढच्या कार्यक्रमाची धुरा मी खरमाळेंना देते. धन्यवाद.